गणेशोत्सवात रूढी परंपरांचे पावित्र्य जपावं, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी. नागाव तालुका हातकणंगले येथे येणाऱ्या गणेशोत्सव निमित्त ग्रामपंचायत हॉलमध्ये मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक Shiroli M I D C police ठाण्यात आयोजित केली होती.
याप्रसंगी मार्गदर्शन करताना श्री गिरी म्हणाले की गणेशोत्सव साजरा करत असताना आपण आपल्या रूढी परंपरांचे, संस्कृतीचे पावित्र्य राखलं पाहिजे. डॉल्बी लावून आपण पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करत आहोत. मंडळाने आपली पारंपरिक वाद्ये, ढोल, ताशा, हलगी, दांडपट्टा, दिंडी यांचा मिरवणुकीमध्ये वापर करून आपली संस्कृती जिवंत ठेवावी असं आवाहन त्यांनी केलं. डॉल्बीमुक्त केलेल्या मंडळांचे त्यांनी कौतुक केलं. मिरवणुकीत आवाजाच्या तीव्रतेची मर्यादा पाळावी. जे मंडळ आवाजाची तीव्रता पाळणार नाहीत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. तसेच मंडळाने वेगवेगळे सामाजिक, सांस्कृतिक ज्वलंत विषय सादर करावेत. कोणत्याही धर्माच्या भावना दुखावणार नाहीत याची जबाबदारी घ्यावी. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष भरत पाटील, उपसरपंच सुधीर पाटील, ग्रामपंचायत सदस्य अभिनंदन सोळंकुरे, अजित घाडगे, अमित खांडेकर, गोपनीयचे निलेश कांबळे यांच्यासह गावातील गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.